आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे मोजे आडगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष देवराव पवार यांची कार्यालयातच डोळ्यात मिरची पावडर टाकून हत्या करण्यात आली. या घटनेच्या जाहीर निषेधार्थ जिल्हा तलाठी संघटना हिंगोली सर्व महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. या जाहीर निषेधमध्ये उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे व तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांच्यासह राज्याध्यक्ष व मराठवाडा विभागीय अध्यक्ष सय्यद अयुब सय्यद रसूल, जिल्हा अध्यक्ष विनोद नामदेवराव ठाकरे, सरचिटणीस विनायक किनोळकर, कार्याध्यक्ष गजानन रणखांब, उपाध्यक्ष माणिक रोडगे, विभागीय उपाध्यक्ष नागेश कांबळे, प्रभाकर काळे, विश्वनाथ दराडे, कोषाध्यक्ष जगन्नाथ महाले, सहसचिव आनंद काकडे, संदीप डोंगरे, रामेश्वर गिरी, जी जी धुळे, अंकुश पोले, किरण पावडे व संघटनेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी कैला संतोष पवारला न्याय संतोष पवारला न्याय संतोष पवारला न्याय संतोष पवारला न्याय आरोपीला फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आणि ती जी माऊली म्हणायची की माझे साहेब मला कधी दिसणार, माझ्या साहेबाचा काय गुन्हा होता, माझे साहेब मला परत पाहिजे, माझा राजा मला परत पाहिजे. अक्षरशः
घटना घडल्या तर ते आपल्या एका कॉन्फिडन्सवर आपल्या एक मारा हे करू शकतात किंवा आपण काम करताना आपण तेवढ्या तत्परतेने हे करताना त्याच्यावरही आपल्याला हे येईल की काय, प्रेशर येईल की काय, अशा ह्या गोष्टी होत आहेत. तर मी माझ्या वैयक्तिकरित्या ह्याच्यामध्ये माझा निषेध व्यक्त करतो आणि तुमच्या ज्या संपाच्या आहेत त्याच्यात मी माझा वैयक्तिक माझा सहभाग नोंदवत आहे. धन्यवाद.
खरंच प्रश्न पडतो की आमचे तलाठी बांधव जे कोणते कामं करतायत फील्डवर ते कशा वातावरणात करतायत आणि निश्चितच मनामध्ये भीती निर्माण करणारा हा प्रकार काल घडलेला आहे. त्याच्यामुळे संघटना पदाधिकारी सर्वजण आपल्याशी सहभागी आहेत, आपल्याला पाठिंबा आहे आणि आर्थिक मदतही सर्वांनी करण्याचे या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो.